शस्त्रधारी गुंडांचा हैदोस, हॉटेलच्या काचा फोडून शस्त्राने केले वार. पाण्याच्या बाटलीचे पैसे मागितल्याचा राग आल्यानं दारूच्या नशेत असलेल्या गुंडानं लोखंडी पात्याच्या रॉडनं फिर्यादी व साक्षीदार यांच्यावर हल्ला करून हॉटेलच्या काचा फोडून आर्थिक नुकसान करत हॉटेल ठेवणार नाही अशी धमकी दिल्याच्या तक्रारीवरून संशयितविरोधात वणी पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. याबाबत प्राप्त माहिती अशी की हिरामन किसन सातपुते यांचे वणी कळवण रस्त्यावर हॉटेल पारिजात इन हे हॉटेल आहे. मंगळवारी रात्री 10च्या सुमारास 3 ते 4 लोक हॉटेलबाहेर येत होते. त्यात अतुल साहेबराव निगळ, राहणार ओझे, तालुका दिंडोरी यांच्यासमवेत होता. त्याने पिण्याच्या पाण्याची बाटली सातपुते यांच्याकडे मागितली. त्याचे पैसे मागितले असता निगळ याने वाद केला. तेव्हा उपस्थितांनी तो समोपचाराने मिटवला. मात्र काही वेळाने निगळ हा MH 46 BE 1399 या क्रमांकाचे मारुती एक्स रॉक्स वाहन घेऊन आला व खाली उतरत असताना हातात लोखंडी पात्याचा रॉड घेऊन आला व जीवे मारण्याच्या हेतूने दारूच्या नशेत हिरामन सातपुते आणि साक्षीदार दिलीप पंढरीनाथ निकम यांच्यावर सदर शस्त्राने वार करून गंभीर दुखापत केली. हॉटेलच्या दर्शनी भागाच्या काचा फोडून शिवीगाळ करत दहशत माजवली. वणी पोलिसांना ही माहिती देण्यात आली. सदर संशयित गुंडांविरोधात वणी पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून सदर संशयितांविरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी हॉटेल्स व्यापारी असोसिएशन यांनी केली असून वणी परिसरात यामुळे हॉटेल्स व्यावसायिक धास्तावले आहेत.
ते साधारण 8:30 ते 9च्या दरम्यान हॉटेलमध्ये आले. दोन जण शुद्धीत होते पूर्ण, ते निघून गेले. हा भाऊ पिलेला होता, यांनी बिसलरी मागितली, मुलांनी पैसे मागितले. त्याच्यावरून त्यांनी कुरापत काढली, आम्ही गावची माणसं आहे, आम्ही पैसे देणार नाही, तुम्हाला काय करायचं करा. पोरांनी त्याच्याशी बोलले थोडं, तर त्यांनी डायरेक्ट मारामारी चालू केली आणि नंतर मिटल्यावर परत गेले आणि परत आले आणि नंतर मग लोखंडी रॉडनी काचा बिचा फोडून माझ्या छातीवर एक फटका मारला आणि फटका मारल्यावर मी थोडा वेळ भुरळ येऊन पडलो आणि हाताला माझ्या मुक्का मार लागला डाव्या. हॉटेलच्या काचा फोडल्या सर, पुढच्या पूर्ण किचनमध्ये काही नुकसान केली फोडली आणि काय आम्ही परत येऊन परत हॉटेल तोडू म्हणजे तोडूच.
आणि आमच्या
तालुका अध्यक्ष आहे शरद पवार गटाचा, माझं कोणी काही करू शकत नाही.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.